shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाहता पाहता 2025 हे वर्ष संपत आलेलं आहे आणि उद्या आहे या 2025चा शेवटचा दिवस, म्हणजेच 31 डिसेंबर वार बुधवार आणि 31 डिसेंबर शेवटचा दिवस आहे. 2025 हे वर्ष संपून 2026 या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला उद्या 31 डिसेंबरला आपल्या घरावरून, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही एक वस्तू मी जी तुम्हाला सांगणार आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे शत्रू देखील तुमचा मित्र बनेल, सर्व तुमच्या मनासारखे घडेल, घरातील सर्व इडापिडा, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला हाईप बटनला देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपल्यापैकी सर्वांनाच असं वाटत असतं की आपल्या घरावर, कुटुंबावरती कुठल्याही प्रकारचं संकट, विघ्न येऊ नये. त्यासाठी रोजची देवपूजा असेल किंवा कोणतेही उपाय घराच्या सुखसमृद्धीसाठी असतील तर ते आपण करत असतो, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. पण हा जो उपाय मी जो तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी 31 डिसेंबरला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय जर आहे तर तो कधीही करू शकता, परंतु आपल्याला उद्या बुधवारीच 31 डिसेंबरलाच हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे, कारण उद्याच्या नंतर नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि हे नवीन वर्ष जे आहे ते आरोग्याचं, सुखसमृद्धीचं जावं, घरातील इडापिडा जी आहे ती निघून जावी, यासाठी हा उपाय जो आहे तो 31 डिसेंबरलाच करायचा आहे. अगदी रात्री 12च्या आत तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण उद्या केला ना तर आपल्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, शत्रू यासारख्या गोष्टी सर्व नष्ट होतील. येणारं नवीन वर्ष हे आपल्या प्रत्येकाला आनंदाचं, सुखाचं आणि भरभराटीचं जाईल. आपले प्रत्येकाचीच इच्छा असते आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी येणाऱ्या नवीन वर्षाच्या आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या कुटुंबातील सदस्यांना, नातेवाईकांना शुभेच्छा देत असतो, जेणेकरून त्यांचं येणारं वर्ष हे सुखसमृद्धीचं, आरोग्याचं, भरभराटीचं जाईल. आणि अगदी त्याचप्रमाणे आपल्याला देखील असं अपेक्षित असतं की आपलंही येणारं नवीन वर्ष हे चांगलं जावं, आरोग्याचं असावं, कोणतीही इडापिडा आपल्या कुटुंबावरती आपल्या घरावरती येऊ नये, सगळे जे दोष आहेत घराभोवती असलेले ते दूर व्हावेत. म्हणूनच आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत आणि शुभेच्छांसोबतच काही उपाय जर आपण 31 डिसेंबरला केले तर नक्कीच आपल्याला ते खूप फलदायी असतात. आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तो उद्या वर्षातील शेवटच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा जो उपाय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. आपल्याला कोणाची वाईट नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मक ऊर्जा असेल, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते घरातून बाहेर निघून जावं यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी यामुळे बाहेर पडतील, चांगल्या गोष्टी, सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होईल आणि यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण जे आहे तर ते निर्माण होईल. तर आता मागच्या वर्षीसुद्धा मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर केला होता, तो आपण केला होता आणि अनेक जणांना त्या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. आणि तसंच यावर्षीसुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरातील स्त्रिया किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. स्त्रियांचा जर मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून किंवा मुलांकडून हा उपाय जो आहे तो करून घेऊ शकता. कारण उद्या वर्षातील शेवटचा दिवस आहे, यानंतर तुम्हाला मग नवीन वर्षामध्ये हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. म्हणूनच आपल्याला वर्षातील शेवटच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडलेल्या हव्या असतील, दुःख संकट नको असतील, काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी, कारण प्रत्येक माणसाचं त्याच्या कर्मानुसार त्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. त्या व्यक्तीच्या कर्मानुसार काही गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. जर आपण आपल्या आयुष्यामध्ये काही चुका केलेल्या असतील, काही पापं केलेली असतील तर त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला भोगावेच लागतात. काही चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडतात तर काही वाईट गोष्टी घडतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, सुखानंतर दुःख, दुःखानंतर पुन्हा सुख हे जे चक्र आहे ते सुरूच असतं. असा एकही व्यक्ती नाही की ज्या व्यक्तीकडे भरपूर पैसा, संपत्ती आहे आणि म्हणूनच त्या व्यक्तीला कोणतंही दुःख किंवा संकट येत नाही, असं कधीच होत नाही. म्हणूनच आपल्याकडे आज कितीही गडगंज पैसा, संपत्ती असली तर हे आयुष्य जे आहे ते काही ना काहीतरी दुःख देतच असतं. या वर्षामध्ये आपल्यासोबत जे काही वाईट घडलेलं असेल ते धरून आपण बसू शकत नाही. यामुळे पुढचं जे आपलं आयुष्य आहे ते चांगलं जावं, नीट व्हावं, सगळं काही सुरळीत व्हावं, नवीन वर्ष हे आपल्याला भरभराटीचं जावं, नवीन वर्षामध्ये आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, यासाठी आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तर ते 31 डिसेंबरला करायचे आहेत. हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्यात असणारे सर्व शत्रू जे आहेत तर ते दूर होतील आणि शत्रू हे देखील मित्र होतील. तसेच सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या मनासारख्या घडू लागतील. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकटं आहेत तर ते सुद्धा निघून जातील. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात, चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते. अशा लोकांची वाईट नजर ही आपल्या घराला, आपल्या घरातील व्यक्तींना लागत असते आणि यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती थांबून जात असते. म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नारळ लागणार आहे. हा नारळ जो आहे तो तुम्हाला पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर 3 व्यक्ती असतील तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळं नारळ लागणार आहे. 3 व्यक्ती असतील तर 3 नारळ घ्यायचं आहे आणि चौथं नारळ हा आपल्या घरासाठी घ्यायचा आहे. म्हणूनच असे 4 नारळ तुम्हाला लागणार आहेत. तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील तेवढे नारळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एक एक्स्ट्रा नारळ तुम्हाला तुमच्या घरासाठी आणायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक पिशवी घ्यायची आहे. ही पिशवी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर नेऊन ठेवायची आहे. यानंतर एक नारळ हा आपल्या हातात घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही समोरच्या दिशेला असेल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे. यानंतर आपल्या घरातील एका व्यक्तीला आपल्यासमोर उभं करायचं आहे किंवा बसवायचं आहे. यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे घड्याळाचा काटा ज्या प्रकारे फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला तो ओवाळून घ्यायचा आहे, उतारा करून घ्यायचा आहे. यानंतर तो नारळ तसाच घराच्या बाहेर जी पिशवी ठेवलेली आहे त्या पिशवीमध्ये टाकून द्यायचा आहे. घरात यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. पुन्हा दुसरा नारळ घ्यायचा, दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. पुन्हा तो नारळ तुम्हाला बाहेर जाऊन पिशवीत ठेवायचा आहे आणि घरात यायचा आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. तिसरा नारळ घ्यायचा, तिसऱ्या व्यक्तीवरून उतरून घ्यायचा. मुलं असतील तर मुलांवरून सुद्धा नारळ तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी जो नारळ असणार आहे तर तो घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला हा नारळ जो आहे तो 7 वेळा क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाचा काटा ज्या पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने तुम्हाला हा नारळ जो आहे तो 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे, म्हणजे उतरून घ्यायचा आहे, त्या पिशवीत टाकायचा आहे. यानंतर ही पिशवी तुम्हाला तुमच्या घराच्या दूर घेऊन जायची आहे, जिथं कोणी येणार नाही किंवा ते नारळ जे आहे ते कोणी खाणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला ते नारळ जे आहे तर ते टाकून द्यायचे आहेत आणि शक्य असेल तर खड्डा करून पुरून टाका, म्हणजे कोणी खाणार नाही आणि आपल्या घरातील सदस्यांनीसुद्धा ते नारळ जे आहे तर ते खायचं नाही. त्यामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा असते आणि नारळामध्ये जे पाणी असतं ना ते आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, आपल्या घरातील व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ते आकर्षित करण्याचं काम करत असतं. म्हणूनच असे उतारे जे आहेत तर ते तुम्हाला 31 डिसेंबरला आपल्या घरावरून आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला करायचे आहेत. घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त नारळ उतरत असताना ज्या व्यक्तीवरून आपण हा उपाय करत आहोत त्या व्यक्तीचं तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही.
याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि असा हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल की नारळ खूप महाग आहे, परंतु हा उपायसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आपण इतर ठिकाणी भरपूर पैसे खर्च करतो, परंतु आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी आपण एवढं नक्कीच करू शकतो. अतिशय सात्विक असा हा उपाय आहे, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय असल्यामुळे प्रत्येकाने उद्या 31 डिसेंबरला आवर्जून न चुकता हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हे नारळ तुम्ही बाहेर टाकून आल्यानंतर घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, स्वामींना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे, कुलदेवीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे की हे देवा, माझ्या घरातील लोकांना नजर लागलेली असेल तर ती जाऊ द्या, वाईट कृत्य आमच्या हातून घडलं असेल तर क्षमा प्रार्थना तुम्हाला करायच्या आहेत, तुमच्याकडून काही चुकलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, माफी मागायची आहे. चुका ह्या प्रत्येक व्यक्तीकडून होतात, माझ्याकडून ते तुमच्यापर्यंत कोणताही माणूस असा 100% परफेक्ट नसतो, त्यामुळे चूक झाली असेल तर माफी मागायची आहे. आणि असा हा उतारा केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर जाते. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय जो आहे तो उद्या नक्की करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा ही याच वर्षी आपल्याला घरातून बाहेर गेली पाहिजे आणि येणारं वर्ष हे आपल्याला सुखमय, आनंदाचं, भरभराटीचं जावं. नवीन वर्ष हे आपल्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन यावं, यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून योग्य ती माहिती सर्वांना मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.